शुभ सकाळ मित्रांनो. आता आपल्या पवनला बघा ह्या डब्याला बांधायचं आहे आणि सोडू त्याला खालनं तळात. ए पवन भाई, चला आता. हा डबा बांधतो आणि सोडतो त्याला. ऑलरेडी आता आपण डबा बांधलाय. तर पवन बायला चालू केलंय का?
अवस्था बघा कशी झाली. आणि पवन शेटची पण बघा, पवन शेट अजून दाखवलं नाही बरं. डोळं बघा, डोळं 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 बघा कसा लालचे लाल भडक, लालचे लाल भडक झाल्यात का नाही डोळं रक्तागत. काय रे झालं पाहुणे? हा, काय वाटा बघा. रसच असतं पाहुण्या शिकावणी, एवढं भिवून चालतं रे. मळी मळी. कुठं का व? दिसतंय कसा वाजतो. काय होतंय? चल, येड्यागत नका करू, दमानी चल, दमानी चल, दमानी चल. अरे दमानी चल, तुला असाच इदरा करायचा आहे, आवाज तू बनशील. डब्याचा तर पार चोरा चोरा करून टाकला पवनने आपल्या. पवन भाई म्हणजे काय नाद आहे का आता? एवढं भिवू नकोस, भियायचं ना अजिबात. शिपटीचा तुताऱ्यावर करून अंगावर काटा आलाय पवन. लय भेटते म्हणजे एवढं भिवून चालते. पाणी बिणी करतो तो जरा हिरमाळीत. हा बे, भिवू नको की, मी आहे की इथे. आमच्या पवनला बी आता का डाबे.
लय घाबरते. चल पवन, पवन नाही काय करत, चल. डबा काय करतोय? डबा तसा वाचतो. पवनची मेहनत. पवन पवनला इथं लागलंय, थोडंफार लागलंय. ए लागू दे, मेहनतीच आहे, बरं होईल किती. काय करायचं, डोळं अजून लालच आहेत. असं तर आपल्या पवन शेठ भाईचं आहे. रविवारी बायलावर नियोजन करायचं याच. काय होतंय? सकाळी पवनला झोपलं होतं, डब्याला बांधलं होतं, त्या डब्याचा तर पार पवननी चुराच केला. तर आपला व्हिडिओ कसा वाटला सांगा कमेंटमध्ये. चला तर मित्रांनो, बाय बाय.